स्वामी समर्थ अमावस्येच्या दिवशी घरातील स्त्रियांनी न विसरता दररोजच्या कामात बदल करून काही महत्त्वाची दहा कामं आवर्जून केली तर त्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा येणार नाही कुटुंबातील प्रत्येक व्यक्ती सकारात्मक ऊर्जेने भरलेला असेल शिवाय घरातील वातावरण कायम आनंदी राहण्यास मदत मिळेल घरात सुख शांती समृद्धी नांदेल घरात लक्ष्मीचा वास हा कायम राहील लक्ष्मीची कृपा आपल्यावर राहील आणि त्यामुळे आपल्या घरात त्या कोणतीही आर्थिक समस्या राहणार नाही घरातील व्यक्तींची प्रगती होईल मुलांची अभ्यासात प्रगती होईल तसेच घरातील करत्या व्यक्तीची प्रगती सुरू होण्यास सुरुवात होईल सुरु कोणती आहेत ती दहा कामं जी स्त्रियांनी अमावस्येला करावी जाणून घेऊया त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंटमध्ये स्वामी समर्थ लिहायला विसरू नका अनेकदा पौर्णिमा अमावस्याजवळ आली की चिडचिड वाढते सहनशक्ती कमी होऊ लागते आणि शरीरात नकारात्मक बदल जाणवू लागतात त्यावेळी ज्योतिषशास्त्रात पौर्णिमा आणि अमावसेच्या दिवशी मन शांत ठेवण्यासाठी अध्यात्म्याशी निगडीत राहण्याचा सल्ला दिला जातो अध्यात्म मनुष्याला धैर्य आणि शांत ठेवण्याचं कार्य करतं असं म्हणतात खास करून अमावस्या आली की बरेच जण घाबरतात कारण अमावस्या म्हणजे अशुभ दिवस असं मानलं जातं मात्र अमावस्येच्या दिवशी घरातील स्त्रियांनी अमावसेला न विसरता दहा काही महत्त्वाची कामं आवर्जून करावी ज्यामुळे आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा येत नाही शिवाय कुटुंबातील प्रत्येक व्यक्ती सकारात्मक ऊर्जेने भरलेला राहतो आणि घरातील वातावरण कायम आनंदी आणि समृद्ध राहण्यास मदत मिळते तर अमावस्येला करायचं पहिलं काम घरातील प्रत्येक गृहिणीचा जिवाळ्याचा विषय म्हणजे त्यातील स्वयंपाकघर ज्याला आपण किचन म्हणतो या किचनमध्ये शाकाहारी आणि मांसाहारी असे दोन्ही प्रकारचे पदार्थ आपण शिजवत असतो जेव्हा अमावस्या येते तेव्हा गॅस आणि किचन ओटा स्वच्छ करून घ्यावा तो घासून कपड्याने कोरडा करावा स्वच्छता झाल्यानंतर किचनमधील भिंतीवर हळदीनं स्वस्तिक काढावं हळद घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आणते असं म्हणतात शिवाय स्वस्तिक हे हिंदू धर्मात शुभचिन्ह मानलं जातं त्यानंतर महत्त्वाचं दुसरं काम किचन स्वच्छ केल्यानंतर गॅसची पूजा करावी गॅसची पूजा करताना मातीची पंथी वापरावी पूजा केल्यानंतर ही मातीची पंथी स्वयंपाकघरातच ठेवू नये ती बाहेर नेऊन ठेवावी त्यानंतर तिसरं महत्वाचं काम म्हणजे अमावस्येला लावण्यात येणारा दिवा कायम तिळाचा किंवा मोहरीच्या तेलाचाच असावा किचनमध्ये पूजा करताना देवी अन्नपूर्णेला स्मरण करावं सकाळी किंवा संध्याकाळी ही पूजा करावी आणि दर अमावस्येला किचनमध्ये दिवा लावून पूजा करावी त्यानंतर च चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अमावस्येच्या दिवशी घरातील जाळ्या साफसफाई करण्यासाठी चांगला मानला जातो या दिवशी घरातील साफसफाई आणि घरातील कानाकोपऱ्यातील लागलेले जाळे काढून घ्यावेत यानंतर पाचवं महत्त्वाचं काम म्हणजे साफसफाईबरोबरच घरातील बंद पडलेली उपकरणं जी बाहेर टाकून द्यावी किंवा दुरुस्त करून घ्यावी त्याचवेळी अडगळीचे येथील निरोपयोगी सामान सुद्धा बाहेर काढावं यामुळे आपली अडकलेली कामं मार्गी लागतात त्यानंतर सहावी महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरातील लादी पुसताना पाण्यात थोडी हळद संध्यावे मीठ टाकावं या पाण्याने लादी पुसल्याने नकारात्मक ऊर्जा बाहेर पडते याचबरोबर देखील स्वच्छ पाण्याने धुवून घ्यावा त्यानंतर सातवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे देवपूजा करताना दह्यामध्ये चिमुटभर हळद आणि दोन कापराच्या वड्याची पावडर टाकून देवांचे टाक असतील किंवा देवांच्या मूर्ती असतील तर त्या स्वच्छ करून घ्याव्यात दर अमावस्याच्या दिवशी हे काम केलं जाऊ शकतं आणि अमावस्याच्या दिवशीच हा उपाय नक्की करावा यानंतर अट आठवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अमावस्येला आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरट्याची सुद्धा पूजा करावी उंबरट्याला हळदीचं लेपन करावं किंवा उंबरट्यावर हळदीच्या पेस्टनं स्वस्तिक चिन्ह काढावं उंबरटा फुलांनी आणि रांगोळीनं सुशोभित करावा त्यानंतर नव्वं महत्त्वाचं काम जे अमावस्येच्या दिवशी करायचं आहे ते म्हणजे रात्रीच्या वेळी घरात दीप प्रज्वलन करावं ज्याप्रमाणे आपण दिवाळीत अमावस्येच्या दिवशी दिवे लावतो अगदी त्याचप्रमाणे एक ते दोन दिवे अमावस्येच्या दिवशी घरात नक्की प्रज्वलित करावं त्यानंतर दहावी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे संपूर्ण पूजाविधी झाल्यानंतर घरात धूप जाळावी प्रत्येक अमावस्येच्या दिवशी घरातील स्त्रियांनी जर ही दहा महत्त्वाची कामं केली तर घरातील प्रत्येक व्यक्तीचं मन प्रसन्न राहण्यास मदत मिळते आणि नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करू शकत नाही कारण अमावस्या आणि पौर्णिमा महिन्यात येणाऱ्या चंद्रतिथी आहेत अमावसेला चंद्राचा क्षय होतो तर पौर्णिमेला पूर्ण चंद्र दिसतो ब्रह्मांडामध्ये चंद्रग्रहाच्या अशा स्थितीमुळे पृथ्वीवर विविध प्रकारचं परिवर्तन पाहण्यास मिळतं पौर्णिमा तिथीला एक सामान्य मनुष्याच्या शरीरात आंतरिक आणि मानसिक परिवर्तन होऊ शकतं मनातील अस्वस्थता वाढू शकते शिवाय झोपेवरही प्रभाव पडू शकतो याचबरोबर कुंडलीत चंद्रग्रह अशुभ स्थितीमध्ये असेल तर नकारात्मक विचार वाढू शकतात एका शोधानुसार मनुष्याच्या शरीरात पंच्याऐंशी टक्के पाणी असतं पौर्णिमेच्या दिवशी पाण्याच्या गतीमध्ये परिवर्तन होतं त्यामुळे स्वास्थ्य प्रभावित होऊ शकतं तर आधी सांगितल्याप्रमाणे अमावस्याजवळ आली की चिडचिड वाढत असेल सहनशक्ती कमी होत असेल आणि शरीरात नकारात्मक बदल जाणवू लागत असतील तर अशावेळी ज्योतिषशास्त्र सांगितल्याप्रमाणे पौर्णिमा आणि आमावसेच्या दिवशी मन शांत ठेवण्यासाठी अध्यात्माशी निगडीत राहावं कारण अध्यात्म मनुष्याला धैर्य आणि शांत ठेवण्याचं कार्य करतं शिवाय हिंदू धर्मात अमावस्या तिथेला विशेष महत्व आहे यापैकी काही अमावस्या विशेष मानल्या गेल्यात अमावस्या आले की बरेच जण घाबरतात याचं कारण असं की अमावसेच्या दिवशी आकाशात चंद्र दिसत नाही चंद्र हा मनाचा स्वामी मानला गेलाय अमावस्येला काही लोकांचं मन चंचल होतं आणि त्यासोबतच अशा लोकांची शारीरिक हालचालही खूप वाढते निराशेच्या गर्दीत बुडालेल्या व्यक्तीच्या मनात नकारात्मक विचार येऊ लागतात आणि अमावस्येचा त्यांच्यावर खोलवर परिणाम होतो आणि कधीकधी नकारात्मक ऊर्जा ही अशा लोकांना आपल्या प्रभावाखाली घेते असं म्हणतात याचबरोबर हिंदू धर्मग्रंथामध्ये चंद्राच्या सोळा कलांना अमा म्हणतात चंद्राच्या अमाकलेमध्ये सोळा कलांची शक्ती समाविष्ट आहे म्हणून अमावस्या असं संबोधलं गेलंय अमावस्या म्हणजे ज्याला सावलीही नाही आणि उदयही नाही प्रत्येक महिन्यात एक अमावस्या येते म्हणजे बारा महिन्याला बारा अमावस्या पाहायला मिळतात अमावस्या पित्रांना समर्पित असते म्हणून अमावस्या तिथीला स्नान आणि दान याला विशेष महत्त्व आहे तर आधी सांगितल्याप्रमाणे अमावस्याजवळ आली की चिडचिड वाढत असेल सहनशक्ती कमी होऊ लागत असेल आणि शरीरात नकारात्मक बदल जाणवू लागत असतील तर अशावेळी ज्योतिषशास्त्र सांगितल्याप्रमाणे पौर्णिमा आणि आमावसेच्या दिवशी मन शांत ठेवण्यासाठी अध्यात्माशी निगडीत राहावं कारण अध्यात्म मनुष्याला धैर्य आणि शांत ठेवण्याचं कार्य करते याचबरोबर अमावसेच्या दिवशी घरातील स्त्रियांनी अमावस्येच्या दिवशी न विसरता आधी सांगितल्याप्रमाणे महत्त्वाची कामं आवर्जून करावीत ज्यामुळे आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा येणार नाही शिवाय कुटुंबातील प्रत्येक व्यक्ती सकारात्मक ऊर्जेने भरलेला असेल आणि घरातील वातावरण कायम आनंदी आणि समृद्ध राहण्यास मदत मिळेल यामुळे घरात सुख शांती आणि समृद्धी नांदेल आणि घरातील व्यक्तींची हळूहळू प्रगती होण्यास मदत होईल तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ